सर्व मुलांच्या शाळा ह्या भरल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे सर्व मुलांमध्ये उत्सुकता ही निर्माण झालेली आहे. सोशल मीडियावरती रेल्वे स्टेशनवरचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जगात तुम्ही कुठेही जावा तिथे खोटारडेपणा आणि तुम्हाला फसवलं हे गेलं जाणारच, परंतु जगात अशी एक व्यक्ती आहे ज्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवू शकता, ती म्हणजे आई. तर या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे ते बघा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा मुलगा घरातून न जेवताच रेल्वे स्टेशनवर येतो तेव्हा आई त्याच्या मागे आल्यानंतर ती त्याला रेल्वे स्टेशनवरच जेवू घालते, ती त्याला आपल्या हाताने भरवते. जगात तुम्ही कोणत्याही लोकांवर विश्वास ठेवू शकत नाही, ते विश्वासघात हे करणारच. पण जगात खरेपणा असणारी एकच व्यक्ती आणि माया आणि प्रेम करणारी एकच व्यक्ती ती म्हणजे आई, असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा.